छोटे गुरुजी, मी काय म्हणते, तुम्हाला ऑफिसला जायला फार उशीर होत नसेल तर मला अंगारिका चतुर्थीचं महत्त्व सांगाल का? नाही म्हणजे माझा सुद्धा व्रत शास्त्रशुद्ध पद्धतीने पार पडेल, नाही का?
<laughs> बरोबर आहे, बस सांगतो. रमा मॅडम, आता तुम्हाला सगळं शास्त्रोक्त पद्धतीनेच करायचंय, तर आपण आधी श्री गणेशाला वंदन करूया. हं? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती, विघ्नहर्ता सुखकर्ता म्हणून ज्याची ख्याती, धूम्रवर्ण एकदंत पिंगाक्ष अशी ज्याच्या नावाची महती आणि श्री ब्रह्मदेवाच्या कन्या रिद्धी आणि सिद्धी यांचा जो पती आहे त्या मंगलमूर्ती श्री गणेशाच्या व्रताची ही कहाणी. आता आधी हे व्रत कसे करायचे हे मी तुला सांगतो. मनोभावे उपवास करायचा, संध्याकाळी श्री गणेशाचं पूजन करायचं, त्याला दुर्वा वाहायच्या आणि नैवेद्य दाखवायचा मोदकांचा. ते झालं की चंद्रोदयानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि मग हा उपवास सोडायचा. जमेल?
हो, अगदी मनोभावे करेन. बरं, मला तिथीचं महत्त्व सुद्धा सांगा ना.
सांगतो. पुराणातली कथा आहे. हम्म अंगारक हा भारद्वाज ऋषींचा पुत्र. त्यांनी कठोर तपश्चर्या करून श्री गणेशाला प्रसन्न करून घेतलं. श्री गणेशांनी त्याला वर दिला की अंगारक हे तुझं नाव युगानुयुग लोकस्मरणात राहील आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचं कल्याण करणारी असेल. श्री गणेशाच्या प्रसन्न होण्याची तिथी ती ही चतुर्थी. बोला. श्री गणेशाय नमः. श्री पार्वती नंदनाय नमः.
राघव, एक शेवटचा प्रश्न, मला या व्रताची फलश्रुती सांगा ना.
हम्म ज्याच्या स्तवनाने विद्यार्थ्यांना विद्या, धनार्थ्यांना धन, पुत्रार्थ्यांना पुत्र आणि मोक्षार्थ्यांना मोक्ष प्राप्त होतो, जो विद्या, धन, सुख संपदा यांचा दाता आहे, विघ्नाचा हर्ता आहे, त्याच्या ह्या अंगारकी व्रतामुळे सगळी संकट दूर होतात. कथेत आलेला हा अंगारक म्हणजेच आकाशात दिसणारा आपला मंगळ ग्रह आहे. अंगारकाला श्री गणेश प्रसन्न झाले त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थीला आपल्याकडे विशेष महत्त्व दिलं जातं. अशा रीतीने अंगारकी चतुर्थीची कहाणी सुफळ संपूर्ण झाली. <laughs>
अरे वा छोटे गुरुजी, तुम्हाला तर बरंच काही माहित आहे. कमाल आहे तुमची. <laughs>
मग चला आता माझी दक्षिणा.
दक्षिणा ना मिळेल ना.